नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. गणेशोत्सव शांततेत साजरा करण्यासाठी मूर्तिजापूरमध्ये शांतता समितीची बैठक, डीजेवर कठोर कारवाईचा इशारा. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक ऑगस्ट बावीस दोन हजार पंचवीस. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मूर्तिजापूर येथे विभागीय शांतता समितीची एक महत्त्वाची बैठक पार पडली. गणेशोत्सव शांततेत आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याच्या उद्देशाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मान्यवरांची उपस्थिती. या बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी संदीप अपार, पोलीस विभागीय अधिकारी वैशाली मुळे, तहसीलदार शिल्पा बोबळे, आमदार हरीश पिंपळे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे राजेश नवलकर, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक राजेंद्र नेमाडे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे श्रीधर गुट्टे, शहर पोलीस ठाण्याचे अजित जाधव, माना पोलीस ठाण्याचे नवलकर साहेब तसेच शांतता समितीचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश मंडळांना सूचना आणि आवाहन. बैठकीत उपस्थित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गणेश मंडळांना शासनाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार गणेशमूर्ती स्थापन करण्याच्या सूचना दिल्या. आमदार हरीश पिंपळे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात गणेश विसर्जन शांततेत, पारंपरिक वाद्ये आणि आपली संस्कृती जपून मोठ्या उत्साहाने करावे, असे आवाहन केले. त्यांनी गणेश मंडळांना देशप्रेमी, सिंदूर, ऑपरेशन सक्सेस यांसारख्या देशभक्तीपर आणि सुंदर देखाव्यांवर आधारित संकल्पना सादर करण्याचे प्रोत्साहन दिले. यातून देशाबद्दल अभिमान व्यक्त होईल, असे मत त्यांनी मांडले. डीजेवर कठोर निर्बंध. या बैठकीतील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डीजेच्या वापरावर कठोर निर्बंध घालण्याचा निर्णय.
मध्ये मुख्य संदेश असे आहे की आपण सत्तावीस तारीख पासून गणपतीला बसवणार आहे आणि सहा तारीखला आपले मिरवणूक होणार आहे. त्याच्यासाठी आपण संदेश दिलेले आहे की गणपतीच्या बसवत्या वेळेस काय काय सूचना पालन करायचे. म्हणजे आता ध्वनी नियम आहे आपल्याकडे, शासनामार्फत नियम आलेले आहे की रात्री दहा वाजतापासून सकाळी पाच वाजतापर्यंत मोठ्या प्रमाणात ध्वनी वाजवायच नाही, त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहे आणि पारंपरिक वाद्य वापरण्यासाठी सूचना दिल्या आहे. त्याच्यामध्ये मुख्य अशी आहे की पारंपरिक वाद्य वाजणे माणूस आता या काळात कमी होत आहे. आता आपण हे राज्यात महोत्सव म्हणून आपण पारंपरिक वाद्य वाजणार माणूसला आपण थोडं एनकरेज केले, त्याच्या पुढील पिढी पण त्या पारंपरिक वाद्य वाजण्यामध्ये होईल. आणि दुसरा गोष्ट अशी आहे की गणेश मंडळमध्ये का काहीच अवैध काहीतरी चालणार नाहीये, दारू असू द्या किंवा जुगार असू द्या, ते चालणार नाहीये. आणि तिसरा आपण ठरवलेले आहे की एक खिडकी योजना, एक खिडकी योजना मार्फत आपण सर्व प्रशासकीय डिपार्टमेंट मिळून अ, गणेश मंडळाला परवानगी देणार आहे, त्याच्यामुळे त्यांना सोयीस्कर होणार आहे. आणि चौथा मुद्दा आहे की आपण बीटप्रमाणे, पोलिसांच्या बीटप्रमाणे एक अंमलदार नेमणूक केलेली आहे. त्या अंमलदार सर्व मंडळाला संपर्क करतील.
पारंपरिक वाद्यांना विसर पडत असल्याबद्दल अधिकाऱ्यांनी चिंता व्यक्त केली आणि त्यांना पुन्हा महत्त्व देण्यावर भर दिला. शांतता समितीने ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाची गंभीर दखल घेतली आहे. शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील डीजेच्या वाढत्या आवाजावर नियंत्रण आणण्यासाठी ठोस पावले उचलली जातील. कोणत्याही मंडळाने कायद्याचे उल्लंघन करून डीजेचा वापर केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिला आहे. या बैठकीचा मुख्य उद्देश गणेशोत्सव उत्साहात आणि शांततेत साजरा करणे, तसेच आपली सांस्कृतिक ओळख जपतानाच नागरिकांना ध्वनी प्रदूषणापासून सुरक्षितता प्रदान करणे हा होता. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.